ही मूर्ती होती का हो इथे?
पुढे किती होईल त्याच्यावर ते काय ना.
मागच्या वेळी आलो तेव्हा झाडं नव्हती आहे ना हो? ही रोप
दुसरं वाला ते कुठे आहे?
आहे बाळा, देते मग पाया पडून आला ना तू, मग देते तुला. हा
काढून ना ते पर्स तुझी. हे घेऊ.
नाही बाळा, फुलं नाही तोडायची, फुलं नाही तोडायची. पाण्याची टाकी पण काढली इथे. पाण्याची टाकी होती माहिती आहे ना तुला?
कुठं?
इथे तू हँडवॉश करायला यायचा.
कुठं?
या.
हम्म, ते शिवाजी महाराजांच्या हातात काय आहे?
काय?
सांगा.
सांग.
बघा ना.
तलवार.
तर काय करतात शिवाजी महाराज?
पक्ष
आज मला कसलं
चल दर्शन करून येऊ या.
कुठलं?
चल बेबी, एक मिनिट.
चल इकडे इकडे मंदिरात आता.
नाही पण.
खाऊ बाहेर आल्यावर देते, सांगा त्याला.
मंदिरात जाऊन आल्यावर मग खाऊ.
इकडे यशस्वी बघ पुढे बघ. विठ्ठल विठ्ठल कर. विठ्ठल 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 कर. विठ्ठल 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 विठ्ठल. चला.
मला बाहेर गेल्यावर देते मी तुला. पुढे बघ, स्टेप्स बघ.
आपण खाऊ ना, आपण खाऊ.
हम्म हो
चल ना.
हा देते चल.
ठीक आहे.
रोप रोपं खूप छान लावलीत आहे ना? रोपं कसली छान लावलीत म्हटलं. मागच्या वेळेस पण लावली होती आणि ती का काढली मग रिन्युएशन मग? काय खाऊ घेतलाय?
बिस्किट दे.
लहानपणी खायचो आपण असं आहे ना,
हम्म.
शाळेत जात होतो त्यावेळेस.
कुठलं?
आम्ही शाळेत जायचो, तुम्ही स्कूलला जाता ना, आम्ही मराठी शाळेत जायचो त्यावेळेस आम्ही असा खाऊ खायचो सुट्टीत, मधल्या सुट्टीमध्ये.
हा,
तुम्ही खायचे का हो? नव्हते खात
आम्ही पेरू, चिंच,
अजून?
बोरकुट,
आम्ही आम्ही अजून काय खात होतो माहिती का?
हां, तुम्ही काहीच खात नाही, तुमच्या स्कूलच्या बाहेर खाऊच नसतो.
आम्ही काय खात होतो माहिती का? चिंच.
आम्ही पण चिंच, बोरकूट, हम्म, बॉब्या.
चिंच खात होतो.
तुम्ही काय म्हणायचे बॉब्यांना ते येल्लो कलरच्या?
बॉबी.
बॉबी.
मी मी पण आणायचो आमच्या टीचर.
हम्म समोसे दाखव ना बाळा एक मिनटं. हे समोसे तेव्हा मोठे समोसे मिळायचे, आता हे छोटे छोटे आहेत है ना. थांब ना एक मिनटं.
आता परवडत नाही त्यांना.
त्यावेळेस एक रुपयाला चार समोसे मिळायचे आहे ना, चार आण्याला एक, दहा पैशाला एक गोळी मिळायची ती याची व्हाईट कलरची, कुठली काय म्हणतात त्याला, पेपरमिंटची गोळी.
पेपरमेंट त्या कावळ्या चिमण्याच्या ससा ससा.
हां, त्यावेळेस असं आपण सुट्ट्या गोळ्या घ्यायचो. आता काही राहिलं नाही.
का आम्हा आम्हाला पाच पैशाला एक पेन्सिल, पाटीवरची एक पेन्सिल आणि अं, चार गोळ्या यायच्या पाच पैसे.
हम्म.
आम्हाला स्कूलला असे पण होत.
मी पहिली ते चौथी जवळ्याला होते ना, तिथं चिलेकर नावाचे बाबा होते. चिलेकर आजी, चिलेकर बाबा.
आणि आमच्या स्कूलमध्ये
त्यांच्याकडे चिंच मिळायची, कैरी मिळायची, बोरं मिळायची, पाच रुपयाची ओली भेळ मिळायची.
सांडतंय. धर.
परत त्यांच्या गार्डन मध्ये गुलाबाचं आणले ना त्यांनी.
चप्पल कुठे आहे तुझी? कुठं आहे रे?
त्यांच्या गार्डन मध्ये ना गुलाबाचं झाड होतं, गुलाबाचं फुल मिळायचं एक रुपयाला एक.
खालते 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 धर.
समोसे खायचे का? जरा बाबा तुम्हाला.
आमच्या टीचर चिंच द्यायचे, पेरू द्यायचे आणि त्यांचं खात होतो लय.
आपल्याला तिकडच्या मंदिरात जायचं आता. हो चला, विहानला घ्या,
आपली गाडी तिकडं आहे.
हो.
हिला घेता
हा घेता.
घेता खाता.
धर ये.
कोण म्हणायचं असं? हा, काय मुलं घाबरतात, ही हसती. चला, तरी नशीब आपला विहान म्हणत नाही आता मला पण करा बाबा, है ना? काय काय मुलं किती त्रास देतात, तसं हा म्हणत नाही बाबा तिला केलं मला पण करा.
हम्म.
माझं बाबू आता मोठा झाला, दीदी आली तर है ना, लय शहाणं आहे माझं बाळ. आता बघून घे विहान, हे झाड किती छोटे छोटे आहेत का नाही रोप. आता पुढच्या वेळेस आल्यावर दाखवते हा मी.
हा. मी
हा
बंद पडली त्यांची गाडी मध्ये.
कस काय
चढानीच गाडी.
वजन जास्त असल्यामुळे झालं असं.